राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. मी राजेंद्र जाधव तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपली दिवसाची सुरुवात झालेलीच आहे. ही काहीतरी चघळते म्हशीसारखं, काय खाते?
बदाम खाल्ले.
बदाम खाल्ले. वा वा, आपली कॉफी रेडी आहे. ओके, कॉफी आ ऊ गरम आहे, गरम आहे. अयो, कॉफी वगैरे रेडी आहे. तर काय बनवते आज?
आज मम्मीकडे जेवण आहे.
अरे हां, मम्मीकडे आहे ना, विसरलो मी पण, मम्मीकडे जेवण याच्या. तर आपला मिंचू बघा मस्त बाहेर चिमण्या बघत बसलाय. होय, थांबा दाखवतो, थांबा. चिमण्या बघत बसलाय. तर आता बघू दिवसभरात काय काम आहेत आहेत का करायचे, कारण की आपल्याला आता फंक्शन आहे, जवळ येतोय आता हळूहळू फंक्शन. म्हटल्यावर मग त्याचं डेकोरेशन, परत तो कुठं करायचा, परत हिचं ज्वेलरीचं, परत आपल्या कपड्यांचं, तिच्या कपड्यांचं, परत मिंचूंच्या मिंचूच्या कपड्यांचं, ते काय काय असेल ते सगळं बघायचं आहे आपल्याला. तर बघू आज कोणती कोणती कामं होत आहेत, काय काय होत आहेत, आणि मग जे जे होईल ते तुम्हाला सांगतच राहील. तर फ्रेंड्स, हिने मला सांगितलं ज्यूस बनवायला, तर मी आपलं बीट ज्यूस समजून बीट ज्यू बीट वगैरे कापून वगैरे घेतलं. हे बघा इथे बीट वगैरे कापून वगैरे घेतलं, पण आता म्हणते मला ते नाही पाहिजे, मला हे वालं पाहिजे. हे वालं मीन्स काय झालं, का पडलं, का पडलं? अरे बीटाचं आहे ना ते.
सगळं एकत्र करू का?
नाही,
बीट, बदाम शेंग,
अजून काय, मग एकत्रच जाड होशील.
जाड.
मला काय माहिती तुला हे पाहिजे, हे पाहिजे असं बोलली असते तर केलं असतं. आता मिक्सरला करणारच आहे ना, कशाला हे करते त्याचं. हे तिळकूट टाकते की ह्याच्यात,
तिळकुट नाही.
मग काय वरतून का टाकते एवढं, दिसतंय उडतंय तरी. ते बा उडवलं सगळं खाली घाण, तो तो ते पण उडलं परत.
बस बस,
हा बस, शी नक्क काप.
मग कापलेले
हा बघू हात बघू. वाव, लागतात कशासाठी?
हे मला लागतात.
कशासाठी?
<laughs> तुम्हाला पाटान खाजवायला.
हो, आली मोठी पाटाण खांजळणारी.
मला घट्ट लावून द्या ना बा.
दे इकडं. हे कुठे
झाकण कुठे ठेवलंय?
घेतलंच नव्हतं मी. तर आपलं हे झालेलं आहे बनवून, म्हणजे काजू आणि बदामाचे हे टाकले आपण पावडर आणि दूध. तू काय करतेस?
अजून डेकोरेशन करते.
हे कसं दिसतं माहिती का, लग्नानंतर नाही का ते पहिल्या रात्रीचे दूध घेऊन <laughs> आपलं लग्न झालंय कधीच. <laughs> अरे देवा. पण एक नंबर लागता मस्त बदामाचे.
बापरे, मला नाही आवडत,
तुला काय आवडतं?
पण मी आपले ते डेकोरेशन करते का तर थोडं नेट पेता येईल ना.
हम्म, नीट पिता येईल. वा,
मला स्ट्रॉ पाहिजे.
स्ट्रॉ दिले त्या मिंचूला खेळायला, त्याने चावून चावून केलेत खराब. आता ते तिला देऊ नाही शकत मिंचूने घेतलेल्या, कसं देणार? हा, बोलते स्ट्रॉ पाहिजे.
चॅस करा.
हम्म,
चॅस मिंचू
साखर नव्हते टाकलेस?
चॅस. अय्या साखर नाही आहे, दोन चमचे आहेत.
हम्म हम्म
दोन चमचे टाकले.
मी वरचा झाक पिला ना म्हणून
मला पण दिलाय वरचा ह्या घराने
त्या झागा. आता ही बघा कशा उलट्या काढते बघा. हो का उलट्या काढते?
झाक दिलाय मला सगळा.
सगळ्या झाग नाही दिलेला, ते आलंय.
मी नाही पिणार बाबू, उद्यापासून मी नाही पिणार.
हम्म?
माझ्या डोळ्यात पाणी येतं अक्षरशः ते पिते नाही.
अरे पण का? ते बोलतात ना गाढवाला गुळाची चव काय, ते हेच ते गाढव होतं.
हा आहे मी गाडी,
तर फ्रेंड्स आपल्याकडे आले माऊ.
हाय.
आई, तर तुला शाळेत काय मागवलं माऊ?
रेड डे आहे स्कूलमध्ये आज.
क्राफ्ट बनवून मागितलं ना?
हां.
तर तिने आणलंय एक पेपर आणि आता तिला जायचंय एक वाजता. एक वाजता ना?
हां.
एक वाजता स्कूलला. <laughs> तिच्या मम्मीने आता फोन केला आम्हाला की तिला काहीतरी क्राफ्ट बनवून पाहिजे. तर आता ही काकी अशी बसली तिची आणि युट्यूबवर बघते.
तिला मीच देते बनवून दरवेळी.
एक तास, आता एक तास पण नाही म्हणताय ना. ए फाडशील बाबा, थांब.
हा, बाबू परत नाही.
ए येडिया, आधीच एकच राहिला ए फोर शीट. तर आता पेपर कप.
काय बनवते ही?
ए फाडील बाबा, फाडला.
एवढीच आहे.
डायरेक्ट वर उडी मारते.
हो ना, माझ्याकडे दे. तर आता हे पेपर कप बनवायचं चाललंय तिचं, बघते कसा बनवता येईल. अरे वा वा, मस्त बनवलाय ना.
मग ते बनवायला घ्या चला.
स्टिक विथ टेप. हा बघू, जर यूट्यूब गाईडलाईन्सवर असेल तर टाकू शकतो ते काय बनवलं ते, नसेल तर मग आम्ही बनवलेलं टाकू, बरोबर ना.
हा
आता बनवून घेतो. ही निघालेली मम्मीकडे जायला ना,
हा
मम्मीकडे जायला निघाली, तर आता वहिनींचा फोन आला म्हणून थांबले. आणि ही बघा, सांगितलंय तिला बनवायला हिला, आणि बनवतोय कोण? मी <laughs> आणि ही. हे असे.
आणि कपडे बी रेड कलरचे पाहिजे घालून.
हा आपल्याकडे कलर नाही रेड कलरचा.
हा. आहे फ्रॉक आहे ना, क्रिसमस होता ना स्कूल मध्ये, तेव्हा सेंटा क्लॉस आलेला तेव्हा ना तो रेड कलरचा फ्रॉक आहे अजून.
हा हा तुझं
हा.
चला बाय, मला जायचंय.
दात कोणी नेलं? दात?
दात.
हा उंदराने.
हा.
अरे अरे अरे, मग मिंचूला तो उंदीर पकडून द्यायला पाहिजे. <laughs> हे घे ताता, पकड पकड ना.
आमची मिंची उंदीर नाही खात. बसा खाली चला.
तर आम्ही बघतो आता कसं बनवता येतं. हे दुसरं चालू केलं याने,
नाही ते हे करा ना, ते चालू करा. हे हे तुम्ही तिचं बघा.
तर बघतो कसं होत आहे. <laughs> तेच बोलतोय, जे जिला ते क्राफ्ट बनवायचे ती मस्त झोपून खेळते डंदड डंदड,
आणि आम्हीच बनवतो.
आणि आम्हीच इकडे लागलोय कसं करायचं कसं करायचं. <laughs> इकडे पॉज करून करून बघतोय एक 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 एक. आणि तिकडे मिंचूला आंबून कोंडून ठेवलाय त्या ह्याच्यात ह्याच्यात बॅगेत, कारण की तो ह्याच्या उडी मारत होता पेपर्सवर क्राफ्टच्या. ती आपली मस्त खेळते, तिला काय टेन्शन नाही. काका काके आहेत ते काहीतरी बनवून देतील, बरोबर ना? हा. <laughs> तर आता बघतो, तुम्हाला फायनल प्रोडक्ट सांगतो काय झालं.
हा ना.
तर फ्रेंड्स, आपला कप रेडी झालाय. कसं आहे माव?
छान.
घाण म्हणतो आई शपथ.
नाही, छान.
<laughs> तर काकी आता असा असा चेहरा बनवते, कशी बघते बघा.
मग काय,
आता आपण ते बघून आपल्याला कळेल कसं बनवलंय. बघू बघू,
झोपली नाहीये.
अरे बाबू एक मिनिट.
जागी आहे.
जागू दे, असू दे तुला. चल स्कूलला जायचं ना, कपडे घालायला लागतील. चल, एक वाजला.
किती वाजले?
बघू. तर असं तिने ब बोलतोय माझ्याकडे ते. हे इकडे खाली काय केलं असतं, तिकडं किती वर आहे.
असू द्या, छान वाटतंय तर.
तुला ते पूर्ण ब्लॅक कर हे.
इथे बाबू जर व्हाईट कर,
तुला बोललो मी माझ्याकडे दे, मी करतो.
त्याच्या आतमध्ये रेड आहे.
तर आता बनवून तर पाठवले, आता <laughs> बघू. म्हणजे तिच्या मानाने ते भरपूर मोठं आहे. जर टीचरला वाटलं का तिने बनवलंय <laughs> तर तिच्या मानाने ते भरपूर म्हणजे भरपूर केलंय असं वाटेल टीचरला.
हम्म.
हा अरे अरे त्यांना काय माहिती हे मोठ्या पोरांनी गेले. <laughs>
नाही पण मी तिला दरवेळी देते बनवून.
हा अरे पण आधी दिलं असतं तर आपण काहीतरी चांगलं बनवून दिलं असतं ना.
तिला मी काहीतरी दिलं होतं ते तिला एक्झिबिशन मध्ये ठेवलेलं तिचं काहीतरी. काय दिलेलं मी बनवून लास्ट टाइम?
काय माहिती आता.
ते टीचरना असं
तिच्यामुळे आमचा मिंचू इथे ठेवलेला आम्ही. ये बाबू बाहेर चल.
ते एवढं आवडलेलं टीचरला की ते एक्झिबिशनला ठेवलेलं, त्याच्यावर प्राईज भेटलेली
हा हा
म्हणून देतात वहिनी मला बनवायला. पण वहिनी एन टायमावरच देतात.
अर्ध्या तासात काय बनणार आहे आता? बघा किती वाजले. काय राहिलं बाबू?
Thank you
Thank you राहिलं. ए बाहेर जा, बाहेर जा. बरी आहेस ना?
अरे हे करायला जायचंय ना, शाळेत जायचं ना, तिला उचलून घ्या.
thank you.
मला काय thank you बोलते.
चल थांब आता, जाऊ नको, थांब. ए जातेस ना तू?
दोन मिनिटं मला ते औषध औषध
हे चालले मम्मीकडे आता, औषध घेऊन जाते, पिऊन प्यायला जाते.
पिऊन जाते.
बरं थांब दोन मिनिटं.
दोन मिनिटं बघू.
आता ही चालली मम्मीकडे, जेवण तिकडंच बनणार आहे म्हणून.
हे माझे स्लाईम.
आपल्या मिंचू आता पळाला असा, तो मिंचूला पण घेऊनच जाणार आहे. फ्रेंड्स आता चालू आहे सायलीकडे जेवायला, तिच्या मम्मीकडे. तिचा कॉल आला होता. आपण पाणी वगैरे भरून ठेवलंय, आता फक्त जाऊन जेवायचं
हात घ्या,
आहे. <laughs>
मेंचू शोधा.
कसं शोधलंय?
तिला एवढी भूक लागलेली बिचारीला, इथे आली खाल्लं आणि त्या झोपली आता गार.
हा
तिथं झोप लागत नव्हती तिला ना.
लागत होती त्याला काय. चला जेवूया.
चला
तर आपलं जेवण वगैरे झालंय आणि हा बघा कसा म्याव म्याव करतोय बघा, जशी त्याला चिमणी येणार आहे हातात.
चिमणी पकडायला बघते, हिला चिमण्या भेटणार आहेत का गाई? चिमणी पकडायला बघते, हिला चिमण्या भेटणार आहेत.
तर वर चालली आता. वर नको जाऊ, वर नको जाऊ. तर आता घेतलं हिला, निघतो आता आम्ही घरी आणि मग घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स माझी एडिटिंग झालेली आहे. आज भरपूर टाईम लागला म्हणजे हो का, तो तो बघा ह्या कार्टूनने एडिटिंग करूनच दिली नाही ना, स्वतः झोपलाय ना मला एडिटिंग करून दिली. आणि ही त्याच्या मागे दुधाची प्लेट घेऊन फिरते. ही काहीच असं करू शकते, त्याला भूक लागली म्हणून ती कधीपासून फिरते त्याच्या मागे.
ए
आपण कॉफी घेतली, आता अपलोडला टाकू व्हिडिओ. ही जाईल आता मम्मीकडे तिच्या, मार नाही कानाखाली त्याच्या.
ओ बाई तोंड घालते.
<laughs> आता ही जाईल मम्मीकडे.
त्यांना नाव सांगितलं तुम्हाला.
सांगितलं की ते फटते.
हा ना,
वर ये ग.
ये वर ये. हे बघा कसं पडलं बघा.
आता बघायचंय तर
तर आता ही जाईल मम्मीकडे, जेवण वगैरे काय बनवायचं काय करायचं मदतीला.
आता बघा राजेशाही थाट बघा.
तर आता मी कॉफी वगैरे पिऊन घेतो. हिला बघू, ही जाईल स्वतःच्या पायाने. आणि हा मेन गोष्ट, हिला टेन्शन आलंय का आपला कार्यक्रम कसं होईल, चांगलं होईल का. तर आता तिला समजवा अशा ह्याच्यात काय टेन्शन घ्यायचं नसतं.
मी नाही टेन्शन घेते.
हम्म?
मला करायचं आहे का कार्यक्रम?
तोंड बघू, तोंड बघू.
ते सांगा ना दूध घ्याय प्यायला.
ऐकली असती तर सांगितलं असतं.
आज लयच बेथान झाले, द्या ना एक ठेवून. पायावर चढता ते बघा.
येड लागलं बघा कसं तिला. ए दूध पिजा मिंजू.
ए दूध पी ना, चल ना आजीकडे जाऊ चल.
माऊ आले. माऊ काय खायला आले?
दोरा केक.
एकटीलाच आणलाय.
डोळा केक. आणि एकटीच खाते ना, आम्हाला नाही ना.
मला मला तरी लागतो, मला तरी आणायचा होता.
कट्टी कट्टी घे, कट्टी घे.
मला त्यातला नकोय.
<laughs> नको नको.
नको मला, अशीच बोलले.
तर आता आमचं हिच्यासोबत खेळणं चालूच राहील. इथपर्यंत ब्लॉग बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. राधे राधे.